मैत्रिणींनो, तुम्ही घरी बसून पैसे कमवण्याचे मार्ग शोधत आहात का? तर मग तुमच्यासाठी अनेक संधी उपलब्ध आहेत. फ्रीलांसिंग, ऑनलाईन व्यवसाय, ब्लॉगिंग, बेकिंग यासारख्या विविध प्रकारच्या व्यवसायाद्वारे तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता. लेखन करणं, एडिटिंग करणं, डिझायनिंग करणं, प्रोग्रामिंग करणं यासारख्या स्किल्सचा वापर करून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. घरी काम करण्यामुळे तुम्हाला वेळेची ॲडजस्टमेंट करता येते आणि खर्च देखील कमी होतो. तुम्ही तुमच्या मुलांची काळजी घेऊ शकता, घरी असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना मदत करू शकता किंवा तुमच्या आवडीनिवडीचा व्यवसाय करतानाही तुम्ही पैसे कमवू शकता. घरी काम करण्यासाठी अनेक प्लॅटफॉर्म आणि अनेक संधी उपलब्ध आहेत. चला तर आजच प्रयत्न सुरू करा आणि तुमचं आर्थिक स्वातंत्र्य मिळवा. तुमच्या घरातून तुमचं स्वप्न पूर्ण करा. Follow and subscribe me. तुम्हाला माहितीच आहे की हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.